मित्र आणि मैत्रिणी हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनेलवर Naat Maitrychचं. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली. तर मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड घरोघरी मातीच्या चुलीचा.
जानकी ओवीच्या हातातून फाईल घेते आणि पाहते आणि मनाशीच म्हणते, ही तर प्रॉपर्टीची फाईल आहे आणि एवढ्या घाईमध्ये ओवी ही फाईल कुठे घेऊन चालली होती? जानकी मनाशीच म्हणते, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि ओवीला विचारते, ओवी तू ही फाईल कुठे घेऊन चालली होतीस? आणि ही क्युटी खिडकीतनं सगळं पाहत आणि ऐकत असते. जानकी ओवीला विचारते, कुठून घेतलीस ही फाईल? तरी ओवी काहीच बोलत नाही, गप्प असते. आणि परत जरा ओरडून म्हणते, कुठून कुठून घेतलीस ही फाईल आणि काय विचारते मी तुला? त्यावर ओवी म्हणते, कपाटातून. त्यावर जानकी म्हणते, अगं तू आतापर्यंत कपाटाला कधीच आईबाबाला न विचारता हात लावला नाहीस की काही काढलं नाहीस, मग आता ही फाईल कोणाला विचारून काढलीस आणि कोणाला देणार होतीस, कुठे घेऊन चालली होतीस? त्यावर ओवी म्हणते, कुठे नाही. आणि ती पळत सुटते. तोच जानकी तिला पकडते आणि म्हणते, तुला काय वाटलं, तुझ्या वागण्यातला फरक मला कळत नाही? जानकी म्हणते, खोटं बोलू नकोस, आतापर्यंत तू मला आणि बाबाला विचारल्याशिवाय कपाटाला कधीच हात लावला नाही आणि आता ही फाईल कपाटातनं कशी काय काढलीस तू आणि काय उद्योग चालू आहेत तुझे? मी काहीतरी विचारतेय, हे असं करणं चुकीचं आहे ओवी. अशी एखादी वस्तू न विचारता घ्यायची आणि पळायचं याला चोरी म्हणतात. हे चुकीचं आहे. मला माहिती आहे बाळा, तू असे चुकीचे प्रकार कधीच करणार नाहीस. जानकी पुढे तिला विचारते, तुला ही फाईल चोरायला कोणी सांगितलं? तरी ओवी गप्पच असते, काहीच बोलत नाही. जानकी ओरडून म्हणते, मी तुला विचारतेय, मला सांग तू. जानकी पुढे विचारते, कोणाच्या म्हणण्यावरून करतेस? आणि ओवीला क्युटूचं बोलणं आठवतं. ती सांगते की तुझ्या आईच्या कपाटातून निळ्या कलरची फाईल काढायची. जानकी आता मात्र रागात येते आणि म्हणते, ओवी खरं बोल नाही तर. आणि घाबरतच ओवी म्हणते, क्युटूने सांगितले मला ही फाईल आणायला. आणि त्यावर जानकी म्हणते, क्युटूने? कोण क्युटू आणि काय बोलतेस तू हे? त्यावर ओवी म्हणते, खिडकीकडे बोट दाखवते आणि म्हणते, ते बघ तिथं खिडकीमध्ये होता तो. जानकी खिडकीत पाहते आणि ओवीला म्हणते, ओवी माझ्याशी खोटं बोलू नकोस हां, खिडकीमध्ये कोणी नाहीये. आणि त्यावर ओवी म्हणते, आई ती खिडकीतच होती आणि ते एक टॉय आहे, मला बाकी काही माहीत नाही आणि ती आता बाहेरच आहे. आणि जानकी म्हणते, बाहेर? चल मग, चल आपण जाऊन बघू. ओवी आणि जानकी दोघी खिडकीजवळ पाहतात, तिथे कोणी दिसत नाही आणि हे बाहेर येतात. बाहेर येऊन पाहतात तर तिथं क्युटू असतो. आणि ओवी म्हणते, ते बघ आई तिथं खिडकीजवळ. आणि हा क्युटू पळत जातो. तोच जानकी त्याला पकडते आणि तो पळण्याचा प्रयत्न करत असतो. जानकी म्हणते, ए कोण आहेस तू, थांब थांब नाही तर मी पोलिसाला बोलवेल हा. जानकी सगळ्यांना आवाज देते, आई नाना बाहेर या. जानकीने क्युटूला पकडलेलं असतं आणि ओवी पळत येते आणि म्हणते, आई तिला सोड ना, तिची काही चूक नाही ह्याच्यात, सोड तिला. त्यावर जानकी म्हणते, ओवी तू दूर राहा. आणि सगळेजण बाहेर येतात. आई म्हणते, अगं बाई हा कोण आहे? आणि सारंग विचारतो, हा बावला कोण आहे? आणि त्यावर जानकी म्हणते, हा बावला नाहीये, बाहुली आहे. जानकी आईला म्हणते, आई ह्याच्यामध्ये एक बाई दडली आहे आणि ती ओवी बरोबर खेळ खेळतीये. आई विचारते, पण आहे कोण ही? आणि जानकी म्हणते, चेहरा दाखवा नाही तर पोलिसाला बोलवेन.
जानकी एका हाताने ती फाईल सांभाळत आणि एका हाताने त्याचा मुखवटा उतरण्याचा प्रयत्न करते आणि ती त्याच्यामध्ये सफल होते. पाहते तर काय, आतमध्ये ऋषिकेश. आणि लांबून हे सगळं ऐश्वर्या पाहत असते. बाई आहे म्हणालीस ना? आणि दादा निघाला. आई पण हसते आणि ऋषिकेश म्हणतो, काय जानकी तू पण ना. ऋषिकेशला पाहून ओवी म्हणते, बाबा तुम्ही क्यूट आहात. त्यावर जानकी म्हणते, ऋषिकेश काय हे सगळं? सारंग हसतो आणि म्हणतो, दादा काही पण म्हण, पण लय भारी दिसायलास, एक फोटो काढू का? आणि जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही होता होय, आणि ह्या कपड्यात काय करताय? त्यावर ऋषिकेश म्हणतो, मी आपल्या ओवीला खुश करण्यासाठी करतोय हे सगळं. तुम्हाला मायलेकीच्या झटापटीत तिचं ते गिफ्ट तुटलं. त्यावर ओवी म्हणते, बाबा तुम्ही क्यूट आहात. आणि जानकी म्हणते, ऋषिकेश काय हे सगळं? आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, थांबा थांबा, मला ह्या कॉस्ट्यूममध्ये आधीच खूप गरम होते, मला श्वास तर घेऊ द्या. त्या गिफ्टच्या बॉक्सवर टेडीचं चित्र दिसलं म्हणून गिफ्ट आणायला गेलो आणि हे कॉस्ट्यूम घेऊन इथं आलो. त्यावर आई म्हणते, पोरीच्या प्रेमासाठी एवढं सगळं? आणि ऋषिकेश म्हणतो, अगं मी अजून खूप मजा घेणार होतो, पण जानकी पोलिसात द्यायच्या गोष्टी करू लागली म्हणून. त्यावर नाना म्हणतात, अरे ती घाबरली असेल. आणि ऋषिकेश म्हणतो, घाबरायला काय झालं, माझी बायको उगाचच काळजी करत असते. आणि त्यावर जानकी म्हणते, काळजी करू नाही तर काय करू, एवढी महत्त्वाची फाईल तुम्ही तिला आणायला सांगितली. त्यावर ऋषिकेश म्हणतो, फाईल? कसली फाईल? जानकी म्हणते, हो ही आपली प्रॉपर्टीची फाईल आहे, तुम्हीच सांगितलीत ना तिला आणायला. त्यावर ऋषिकेश म्हणतो, मी कशाला ती फाईल सांगू, आणि हे कोण म्हणलं तुला? त्यावर जानकी म्हणते, ओवीच मला तसं म्हणली की मला क्युटीने फाईल सांगितली म्हणून. त्यावर ऋषिकेश विचारतो, कोण क्युटू? त्यावर ओवी म्हणते, बाबा तुम्हीच क्युटू, तुम्हीच मला टास्क देता ना आणि तुम्ही गिफ्ट पण देता. त्यावर ऋषिकेश म्हणतो, टास्क? ओवी ऋषिकेशला म्हणते, बाबा तुम्ही मला तो क्युटूचा आवाज काढून दाखवा ना. त्यावर ऋषिकेश म्हणतो, हे बघ ओवी, मला की नाही तो क्युटू बिटूचा आवाज नाही काढता येत, हे सगळं मी तुझ्यासाठी केलंय, बाकी मला काही माहीत नाही, तो क्युटू कोण आहे काय मी ओळखत पण नाही आहे त्याला. ओवी परत ऋषिकेशचा हात हातात धरते आणि म्हणते, बाबा मस्करी करू नका, मला प्लीज क्युटूचा आवाज काढून दाखवा ना. ऋषिकेश परत म्हणतो, ओवी मी तुला सांगितलं ना तो क्युटू कोण आहे काय मला खरंच काही माहिती नाही आहे गं. आणि ओवी मनात म्हणते, अच्छा म्हणजे क्युटू बाबा नाही आहे, दुसरीच कोणीतरी आहे, म्हणजे अजून गेम संपलेला नाही आहे. त्यावर जानकी म्हणते, ओवी तुला बाबा काय म्हणतायत, कोण आहे क्युटू, आणि त्या क्युटूने तुला ही प्रॉपर्टीची फाईल का आणायला सांगितली, आणि ही फाईल घेऊन तुला कुठं बोलवलं होतं? त्यावर ओवी म्हणते, आई मी कट्टी आहे तुझ्याशी. आणि ऋषिकेशला म्हणते, बाबा thank you तुम्ही मला हे गिफ्ट दिल्याबद्दल. ओवी गिफ्ट घेते आणि मध्ये जाते. सगळेजण ओवी ओवी ऐक तरी म्हणतात, पण काही नाही, पूर्वी सरळ मध्ये निघून जाते. आई नाना ओवीला समजवायला मध्ये जातात आणि सारंग म्हणतो, दादा बाकी छान दिसतोयस, फोटो काढू का? आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, आज जा आज जा. सारंग म्हणतो, अरे गंमत करतोय.
जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मला काहीतरी गडबड वाटते. आणि ऋषिकेश म्हणतो, अगं काही विचार करू नकोस, काही होणार नाही. चल बरं, मला आधी ह्या कपड्यामध्ये खूप गरम खूप गरम होतंय. ऐश्वर्या मनात म्हणते, ह्या जानकीमुळे माझा सगळा प्लॅन फसला. या क्युटूबद्दल सगळं जानकीला कळाले. आता पुढे जाऊन क्युटू मी आहे हे नाही ना कळणार तिला. आणि इकडे शरूच्या घरी शरू बेडवर पुस्तक वाचत पडलेली असतो आणि विक्रांत तिचे पाय चेपून देतो आणि विक्रांत तिला म्हणतो, काय गं आता बरं वाटतंय ना? त्यावर शर्वरी म्हणते, खूप बरं वाटतंय. विक्रांत म्हणतो, घे घे नवऱ्याकडून खूप सेवा करून घे. तेवढ्यामध्ये शरूचा फोन वाजतो आणि विक्रांत म्हणतो, बघ बघ फोन कोणाचा आहे. आणि म्हणते, सौमित्र दादाचा. आणि तिकडून दोघंही म्हणतात, अभिनंदन अभिनंदन शरूताई अभिनंदन. सौमित्र म्हणतो, बहिणाबाई काय न्यूज दिलीस यार तू, खरंच खूप सहन केलंयस यार तू, आता सगळं संपलं हे ऐकून खरंच खूप बरं वाटतंय, आता मी मामा होणार आहे. आणि त्यावर अवंतिका म्हणते, मी मामी. अवंतिका म्हणते, मी वाटच बघते कधी बाळ येईल, मी इतके लाड करणार आहे ना त्याचे, ते बाळ. अरे बॉस काय मामी दिली आहे मला. त्यावर सौमित्र म्हणतो, ओ थांबा मामा आहे इथे. आणि अवंतिका म्हणते, मामाचं काय कौतुक, मामा बोरिंग आहे नुसतं. त्यावर विक्रांत म्हणतो, अरे थांबा थांबा असे भांडणं नका करू. आणि शर्वरी म्हणते, अगं अवंतिका तुला यायचंय बरं का इथे. अवंतिका विचारते, इथे कुठे? आणि शरू म्हणते, अगं माझी चोरवटी आहे ना, तेव्हा तुला यायला लागेल आणि मला कारणं नको आहेत अजिबात. आणि त्यावर अवंतिका म्हणते, काही कारणं नाहीत, आम्ही येणारच आहोत. आणि शरू म्हणते, आता माझ्यानंतर तुम्हीही मनावर घ्या. हे ऐकून अवंतिका लाजते आणि सौमित्र तिला जवळ घेतो आणि अवंतिका म्हणते, अहो ताई आमचं जाऊ द्या, मी काय म्हणते, लास्ट 2 वेळेला तुम्ही चेकअप केलं होतं तेव्हा नॉर्मल नव्हतं, मग आता हे अचानक कसं नॉर्मल झालं? हे ऐकून शर्वरीला थोडा राग येतो आणि ती चिडते आणि म्हणते, अगं झालं सगळं नीट, त्याला काय एवढं. आणि परत अवंतिका म्हणते, अगं मी तेच तर विचारते कसं झालं. शरू वैतागून म्हणते, झालं गं बाई सगळं नॉर्मल, आणि कशाला परत परत त्याच गोष्टी विचारायच्या आहेत. आणि वकिलीनबाई तुम्ही मला कॉंग्रॅच्युलेशन्स करायला फोन केलाय की चौकशा करायला? अवंतिका म्हणते, शरूताई खरंच सॉरी, मला तसं म्हणायचं नव्हतं. आणि सौमित्र पण म्हणतो, अगं तिला तसं खरंच नव्हतं म्हणायचं. त्यावर विक्रांत त्यांची साईड घेऊन म्हणतो, no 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 tension, tension घेऊ नका तुम्ही, हल्ली ना तिचे मूड्स खूप चेंज होत आहेत, प्रेग्नन्सीमध्ये होतं ना तसं. बरं तुम्ही आलात ना कळवा मला. त्यावर सौमित्र म्हणतो, हो हो आम्ही नक्की कळवू, तोपर्यंत तुम्ही दोघांनी, नाही नाही तुम्ही तिघांनी काळजी घ्या. आणि अवंतिका पण म्हणते, प्लीज टेक केअर, येतोय आम्ही. आणि विक्रांत म्हणतो, हो हो. आणि असं म्हणून ते फोन ठेवतात. विक्रांत शरूला म्हणतो, एवढं काय झालं तुला चिडायला? आणि त्यावर शर्वरी म्हणते, अरे ही बघ ना अवंतिका ओव्हरच करते कधी कधी. शरू त्याच्यावर पण वैतागते आणि म्हणते, स्वतः बेबी प्लॅन करत नाही आणि मला विचारते हे कसं शक्य झालं म्हणून.
विक्रांत म्हणतो, ही एवढी का चिडायला लागली आहे? आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये जानकी ऋषिकेशला सगळं सांगते की ओवी अशी फाईल घेऊन जात होती. त्यावर ऋषिकेश म्हणतो, ओवीसारखी मुलगी अशी कपाटातून फाईल घेऊन चालली होती जी की कपाटाला कधीच हात लावत नाही. ऋषिकेश म्हणतो, काहीतरी सिरियस आहे जानकी. आणि त्यावर जानकी म्हणते, मी पण केव्हाच तेच तर सांगतीये. जानकी ऋषिकेशला म्हणते, तुम्ही ओवीशी बोला, ती माझ्याशी नीट बोलत नाही. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, नाही आपण दोघंही बोलू. आणि ती ओवीला शोधत शोधत बाहेर येतात. ओवी ओवी आवाज देतात पण ओवी कुठंच नसते आणि ती बाहेर बसलेली असते. आणि मागून ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या तिला सांगते, ओवी क्युटूबद्दल कोणाला काही सांगायचं नाही हां, नाही तर गेम क्विट होऊ शकतो, असं तिचं बोलत असते तिला. थातूर मातूर उत्तर देऊन ऐश्वर्या तिथून निघून जाते, पण ती तिथंच असते कुठेतरी बाजूला बसलेली. आणि जानकी ओवीला म्हणते, ओवी मला खरं खरं सांग, तू क्युटूशी कशी बोलतेस, कशावर बोलतेस, कोणाच्या फोनवर बोलतेस, माझ्या की बाबाच्या? आणि ओवी काहीच बोलत नाही. परत जानकी तिला विचारते आणि ओवी म्हणते, मी माझ्याच फोनवर बोलते. आणि जानकी म्हणते, तुझ्याकडं फोन आहे? आणि त्यावर म्हणते, हो मला क्युटीने फोन दिलाय. आणि विचारतो ऋषिकेश परत, दाखव तुझा फोन कुठे आहे तर. आणि ती म्हणते, मी इथंच गुलाबाच्या कुंडीजवळ लपवून ठेवलेला आहे. आणि ते तिघंजणं तिथे जातात पण फोन तिला भेटतच नाही. इकडे तिकडे शोधते, तिला फोन भेटतच नाही. आणि परत तिथे सारंग येतो आणि म्हणतो, अरे दादा तुम्ही ऐश्वर्याला पाहिले का? त्यावर जानकी म्हणते, ऐश्वर्या आत्ताच इथून गेली आहे आणि कुठे गेली काय गेली आहे तुम्ही विचारले का तिला? आणि त्यावर जानकी म्हणते, ती कधी काय सांगते का कोणाला? तिने आम्हाला काहीच सांगितलं नाही. आणि त्यावर सारंग म्हणतो, थांबा मी फोन करतो. आणि तिला फोन लावतो, तो बेल तिथेच वाजते. आणि सगळ्यांच्या लक्षात येतं की ऐश्वर्या तिथेच आहे कुठेतरी. ती बाजूला बसलेली बाहेर येते आणि सारंग म्हणतो, तुम्ही इथं आहात हो, इथं काय करताय तुम्ही? आणि ती म्हणते, काही नाही, मी असंच आले होते इथे. त्यावर जानकी म्हणते, असंच म्हणजे? आणि ऐश्वर्या म्हणते, अगं मला फोन आला होता म्हणून मी बोलता बोलता इथंच आले आणि मी कुठं थांबत नाही, फोन आला की असंच चालत चालत बोलते. आणि त्यावर सारंग म्हणतो, हो. आणि जानकी म्हणते, ऐश्वर्याचं बोलणं तुम्हाला पटतंय? त्यावर ऋषिकेश म्हणतो, नाही. आणि जानकी म्हणते, मलाही पटत नाही, दुसरं कारण देशील? उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रात्रीच्या वेळी ओवी झोपलेली असते आणि क्युटू तिथे येतो आहे. क्युटू पुढे पुढे आणि ही ओवी मागे मागे आणि ही ओरडत असते, क्युटू थांब, क्युटू थांब. आणि जानकी त्याच्या मागे असते आणि ही ओवी कुठेतरी बंद रूममध्ये जाते आणि जानकीच्या मागे गुंड असतात. गुंड तिच्या डोक्यामध्ये काठी घालून तिला बेशुद्ध करतात आणि ओवीला किडनॅप करून ठेवतात. मैत्रिणींनो, असेच नवनवीन एपिसोड आणि फुल पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया मग उद्याच्या भागामध्ये.